गेल्या काही दिवसांपासून राज्यात बाजरी उत्कृष्टता केंद्र म्हणजेच मिलेट सेंटर स्थापन करण्यावरून खूपच रस्सीखेच सुरू होती. हे केंद्र सोलापूर किंवा बारामती या दोन ठिकाणी सुरू करण्यावरून दोलायमान परिस्थिती होती. मात्र आता आचारसंहिता लागू होण्यापूर्वी राज्य सरकारने काही निर्णय घाईघाईत उरकले असून त्यात अखेर बाजरी उत्कृष्टता केंद्र हे सोलापूर या ठिकाणी उभारण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे आता बाजरी पिकावरील प्रक्रिया उद्योगासाठी हे केंद्र खूपच महत्त्वाचे ठरणार असल्याने सोलापूर जिल्ह्यासह आसपासच्या परिसरातील शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. सुरुवातीला सोलापुरात हे केंद्र उभारण्यास मान्यता देण्यात आली होती, मात्र पुन्हा हे केंद्र बारामतीला हलवण्यात आले होते. अशातच सोलापुरात बाजरीचे अधिक उत्पादन होत असल्याने शेतकऱ्यांनी सरकारच्या निर्णयाविरोधात नाराजी व्यक्त केली. ज्यामुळे आता शेतकऱ्यांची नाराजी पाहता राज्य सरकारने आता बाजरी उत्कृष्टता केंद्र हे सोलापुरातच होणार असल्याचा शिक्कामोर्तब केला आहे. सोलापूर जिल्ह्यात बाजरी, ज्वारीसहित अन्य भरडधान्याचे सर्वाधिक उत्पादन घेतले जाते, ज्यामुळे राज्य सरकारने अखेर सोलापुरात हे उभारण्यावर एकमत केले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.